दोन हजार चौदाच्या निवडणुकीचा अभ्यास केला तर मागच्या वेळेचं वातावरण, आत्ताचं वातावरण, चार वर्षापासून भाजप सरकारनं केलेल्या कामाचा आढावा घेतला तर हे सरकार कुठेही आपल्याला चांगल्या पद्धतीनं काम करताना पाहायला मिळालं नाही. आणि मग लोकांमध्ये असलेला साधारण त्याच्याबद्दलची नाराजी, या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर या मतदारसंघाची परिस्थिती साधारणतः आपण बघितली तर इथले भाजप बरोबर असलेले सगळी मंडळी, भाजपचे उमेदवार या मतदारसंघातले, सोलापूर जिल्ह्यातली काही मंडळी भाजपमध्ये गेलेले आहेत, त्यामध्ये राष्ट्रवादीचे काही ज्येष्ठ नेते भाजप बरोबर आज काम करत आहेत. त्या सगळ्याचा विचार केला तर एकंदरीत परिस्थिती अशी आहे की हे सगळी मंडळी गेलेली, तुम्ही बघितलं असेल की या मतदारसंघाची चर्चा भयानक चालू होती. त्याचं कारणही तसंच होतं की माढा मतदारसंघ देश पातळीवरती, राज्य पातळीवरती चर्चेत येत होता. त्याचं कारणही तसंच होतं की काही कालावधीसाठी आदरणीय पवार साहेबांसारख्या देश पातळीवरच्या सिनियर नेत्याने या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं मागच्या चौदाच्या अगोदरच्या पाच वर्षामध्ये. आणि मग असं एवढ्या मोठ्या नेत्यांचा मतदारसंघ, त्यामुळे ह्या चर्चा खऱ्या अर्थानं सुरू झाल्या. तर या ठिकाणी सगळी परिस्थिती बघितली तर भाजपचं कामकाज गेल्या चार वर्षातलं बघितलं आणि भाजपला असलेला तळागाळातला पाठिंबा बघितला तर नक्की आपल्या लक्षात येईल की ही नेते मंडळी नेमकी भाजपकडे कशासाठी गेली, राष्ट्रवादीचे आमच्या जिल्ह्यातले नेते असतील हे कशासाठी भाजपकडे गेले, इथली परिस्थिती, इथला उमेदवार काल काँग्रेसमध्ये होता, आज भाजपमध्ये जाऊन उमेदवार झाला, तिथली काही मंडळी अचानकपणे भाजपच्या ह्याच्यावरती झाले. पण मी या ठिकाणी नम्रपणे सांगेन की मी अपक्ष म्हणून गेल्या दोन हजार चौदा पासून जे राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोलापूर जिल्ह्यातल्या अंतर्गत मतभेदामुळे मी अपक्ष म्हणून काही भूमिका त्या ठिकाणी घेत होतो. आणि त्याचं कारण हे होतं की तसंच मोहिते पाटील त्या ठिकाणी नेतृत्व राष्ट्रवादीचं करत होते, जिल्ह्याच्या सत्ता सगळ्या ताब्यात होत्या आणि त्यासाठी त्यांनी नेतृत्व करत असताना, सत्तेचा वापर करत असताना काही चुका केल्या. मग तिथली जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, तिथल्या पतसंस्था असतील, कारखाने असतील, स्वतःचे कारखाने असतील, ह्या सगळ्या गोष्टीच्या चुकामुळं मी राष्ट्रवादी काँग्रेसपासून थोडं बाजूला झालेलो होतो. या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण बघितलं असेल की Maharashtra मध्ये कुठेही आज गेलं तर जे लोक अडचणीत आहेत ते भाजपच्या प्रेशरखाली भाजपकडे जाताना दिसत आहेत. फक्त एकमेव मी असा आहे की भाजपचं तिकीट नाकारून, भाजपचंही तिकीट लोक मलाच द्यायला तयार होते ते, पण ते नाकारून मी राष्ट्रवादीमध्ये आलो. हे ह्याचा अर्थ की मी नैतिकता पाळून माझं कुठलंही अडचणीचं काम नव्हतं. मी आदरणीय पवार साहेबांना, राजेंना कुठलीही आड घातलेली नाहीये. मी फक्त राष्ट्रवादीचा स्थापनेपासूनचा कार्यकर्ता होतो, पवार साहेबांच्या विचारानं काम करणारा, अजितदादाच्या विचारानं काम करणारा कार्यकर्ता होतो. म्हणून मी छाती ठोकपणे दोन मिनिटांमध्ये निर्णय घेऊ शकलो की भाजपचं तिकीट मला नको आहे, राष्ट्रवादीचं तिकीट मी घेणार आहे. हे कशामुळे की मी नैतिकता पाळणारा माणूस आहे. हे सगळे आमच्यातले जे नेते मंडळी गेले ह्यांचं खरं कारण तुम्हाला आता हळूहळू समजायला लागले. ह्यांच्या अनेक संस्था अडचणीत आहेत, अनेक कारखान्याची बिलं देणं अडचणीत आहे. ह्या सगळ्यांना आता काय भाजपनं गाजर दाखवलं. आता पाच वर्ष सगळ्या देशातल्या जनतेला गाजर दाखवलेला आहे. आता ह्यांना काय मिळणार आहे हे मला कळत नाही, म्हणजे कारण ह्यांच्यात भाजपमधली पद्धत आहे. भाजपचं साधंच उदाहरण सांगायचं झालं तर आपण ते ह्याचा फास्ट फूडचा एखादा पुडा आपण बघतो पॅकिंग मधला, तसल्या चिप्स गिप्स असते ते पुडा एवढा असतो आणि मटेरियल एवढं असते, बाकी सगळी हवा भरलेली असते. आता ही सगळी मंडळी तशी हवा भरलेली मंडळी आता तिथे गेलेली आहेत आणि ही गेले ती स्वतःच्या स्वार्थासाठी गेलेली मंडळी आहेत, त्यामध्ये लोकहिताचा एकही कारण नाहीये. हे सगळे जाहीरपणे सांगतात की आम्ही जिल्ह्याला या परिसराला स्थिरीकरणाचं पाणी आणण्यासाठी म्हणून गेलो. आता मला सांगा, स्थिरीकरणाच्या पाण्यासाठी पाणी आणत असताना आमच्या जिल्ह्यामध्ये मोहिते पाटील सांगतात की आम्ही भाजपमध्ये गेलो की स्थिरीकरणाचं पाणी आणायला. ठीक आहे, आम्ही मान्य केलं. आमच्या जिल्ह्याला पाणी मिळायचं असेल तर आम्ही विरोध करायचं काही कारण नाही. पाणी किंवा विकासाची कुठलीही गोष्ट येणार असेल तर आम्ही त्याला पहिल्यांदा पाठिंबा देतोय. पण त्याच्या खाली जर दुसरं काही स्थिरीकरणाचा उद्योग चालू असतील तर त्याचाही या निमित्तानं विचार केला पाहिजे. आता ही मंडळी आमच्याकडे सांगतात की आम्ही स्थिरीकरणासाठी गेलोय, तर स्थिरीकरणासाठी गेलोय आणि उमेदवार कोण निवडलाय? रणजित निंबाळकर, ज्यांनी ह्या स्थिरीकरणाच्या कामाला विरोध केला, त्याच्यासाठी आंदोलनं केली. ज्या भाजपमधील पक्ष म्हणून आज मुख्यमंत्री सांगतात की ही सगळी मंडळी आमच्याकडे आले ते उद्याच्या स्थिरीकरणाच्या पाण्यासाठी आले. आता ह्यांचे आमदार येळगावकर साहेब सभागृहामध्ये सांगतात की मी आयुष्यभर या स्थिरीकरणाचं पाणी जाऊन देणार नाही. म्हणजे पक्षाच्या नेतृत्वाने एक बोलते, उमेदवार काढताना एका भूमिकेचा काढते, तर लोकांना सांगताना एका भूमिकेतनं सांगते. येणाऱ्या उमेदवाराला मतं देऊ नका, म्हणजे कुणाला द्या? रणजित निंबाळकरांनी दोन हजार पाच मध्ये तुमच्या कुठलं ते स्थळ सोमनफळेला जाऊन आंदोलन केलं, तिथं मोडतोड केली, गुन्हे दाखल झाले. हिंदुराव साहेबांनी तेच केलं माझ्या माहितीप्रमाणे. कृष्णा खोऱ्यात ही मंडळी होती तेव्हा काय केलं नाही, आणि आता ही मंडळी आमच्याकडे येऊन सांगतात की स्थिरीकरणाच्या पाण्याला म्हणजे मतं द्यायला कोणाला सांगितली? मला, तिथल्याही नेतृत्वाने. पुन्हा वरनं काही अजून त्यांना लक्षात आलं नाही, पुन्हा काय सांगितलं, घड्याळाला मतं द्या म्हणून. म्हणजे लोकांची फसवणूक किती करताय तुम्ही? समाजामध्ये माईकवरती बोलताना तरी तुमच्या लक्षात येतंय का आपण फसवायला काय निघालोय, आपल्या मनात काय, म्हणजे पोटात काय आणि होटात काय, ह्या गोष्टीचा तरी आपल्याला थोडा तरी तारतम्य या निमित्तानं पाहिजे. अशा पद्धतीनं हे सगळं झालंय. आम्ही या ठिकाणी सांगत असताना अनेक वक्त्यांची भाषणं या ठिकाणी झाली. मगाशी त्यांनी सांगितलं की कारखानदारीच्या बाबतीत, त्याच्या बाबतीत साहेब आम्ही गेली वीस वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी जिथं जिथं आम्हाला संधी मिळालेली असेल, गेले सहा सात टर्म त्या परिसरामध्ये आमचे बंधू आमदार होते, दरवर्षी जादा मतांना आमदार होते. जशी परिस्थिती फलटण तालुक्याची होती ह्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती आमची माढा तालुक्याची होती. उजनीसारखं धरण होतं, तालुक्यात धरण होतं, आमच्याकडे म्हण असायची की धरण उशाला आणि कोरड कशाला. कारखाना आहे की ज्याची एफ आर पी क्लिअर आहे पूर्ण तेवीसशे एकाहत्तर प्रमाणे. आणि माझ्या एवढा व्यवहार तुम्ही कुठेही कुणालाही अख्ख्या तालुक्यात जाऊन विचारा, माझ्याकडे लोक बिल काढणार कधी म्हणून सुद्धा येत नाही. मी दिलेली तारीख असते त्या तारखेला लोक कसलाच म्हणजे गैरविश्वास दाखवत नाही. एकमेव माझा कारखाना आहे, एक रुपया सुद्धा ऍडव्हान्सला न देता सुद्धा माझ्याकडे वाहनं तीनशे सव्वा तीनशे वाहनाचे करार असतील तर सव्वा तीनशे वाहनं हजर होते म्हणजे एक रुपया ऍडव्हान्स न देता. कारण त्याची पेमेंट इतकी अप टू डेट असते माझी की प्रमाणाच्या बाहेर अप टू डेटपणा असतो व्यवहाराच्या बाबतीत. आणि आमच्या पिंपळनेर कारखान्याचाही तसाच असतो. तर ह्या पद्धतीने गेली अनेक वर्ष आम्ही ह्यांच्या साखरा गेलेल्या आहेत. साखरा विकून आता दोन हजार नऊ दहा पासून लोकांच्या साखर नाही गोडाऊनमध्ये, लोकांची पेमेंट नाही, अशी परिस्थिती आहे साधारणतः आमच्या जिल्ह्यामध्ये. आमच्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचं वातावरण आहे त्या ठिकाणी. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये एवढ्या मोठ्या ह्याच्यामध्ये तीस ते पस्तीस हजार गाळप क्षमता साधारण आहे. त्यामुळे भविष्य काळामध्ये कारखान्याच्या विषयामध्ये आदरणीय राजेसाहेब राजेसाहेब मला कालही म्हणत होते की या संदर्भामध्ये आम्हाला सहकार्याची भूमिका ठेवा. उद्या भविष्य काळामध्ये या ठिकाणी कारखान्याच्या कुठल्याही अडचणीच्या बाबतीत जास्तीत जास्त आपल्याला सहकार्याची भूमिका राहील एवढंही या निमित्तानं आपल्याला सांगतो. उद्या राजेसाहेबांनी सांगितलं या कारखान्याच्या संदर्भात सुद्धा मार्ग काढा, तरी सुद्धा चांगल्या पद्धतीनं त्याच्यामध्ये मार्ग काढायची भूमिका माझी राहील. आम्ही कुणाचीही फसवणूक करणारापैकी नाही.
टाकत असेल तर खरा प्रश्न निर्माण असा होणार आहे की बँकांचा सोडून शेतकऱ्याला तुम्हाला अग्रक्रम द्यायला लागणार आहे. आणि ही मागणी जर आपल्याला कायदेशीर मार्गाने सोडवायची असेल तर मी म्हणतो तेवढंच करायला लागणार आहे, बाकीचं सगळं झूट आहे. कोणी किती सांगून द्या, तेवीस तारखेपर्यंत तुम्हाला हे असंच सांगितलं जाणार आहे. जो विषय तुम्ही आज मला सांगताय तुम्हाला पंधरा दिवसापूर्वीच माहिती होतं. जास्त काय बोलणार नाही, मामा बसतात, मामा नाही माहिती असणार की काय आणि काय नाही. परंतु माझा जो विषय आहे हा कामगार आणि शेतकऱ्यांचे पैसे नवीन भांडवलदार आणून एक वेळ बँकेची पंच्याहत्तर कोटीची जी कर्ज आहेत ती आपल्याला कमी करून घ्यायला लागतील तिथे, तर शेतकरी आणि कामगार यांना पैसे मिळणार आहेत. बाकीचं तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, मला माहिती आहे मी काय बोलतो. आणि त्यासाठी नेहमीसारखं इथं न्याय मिळाला नाही तर डायरेक्ट आपल्याला सुप्रीम कोर्टात लढाई करायला लागणार आहे. एवढंच मी तुम्हाला या प्रचाराच्या निमित्ताने सांगेन. आणि त्यात मी प्रल्हाद पाटलांना आठ महिन्यापूर्वी हे प्रश्न जेव्हा तयार झाले त्यावेळेस मी त्यांना सांगत होतो की तुम्ही कारखाना म्हणून, मी भांडवलदार म्हणून, मी म्हणजे मी नाही कोणीतरी आणलाच तर दोनशे तीस कोटी रुपयाचं कर्ज जोपर्यंत कमी होत नाहीये परतफेड तोपर्यंत या कारखान्याचं कधीही कोणी हात लावणार नाही. जो कोण शहाणा माणूस दोनशे तीस कोटी रुपये हा जुना कारखान्याला घेणार असेल तर तो येडा माणूस आहे एवढं सांगायला लागलं. आणि त्यांनी जर आणला असला तर माझं काय म्हणणं नाही.
एका वाक्यात सांगायचं तर बँकांनी त्याग करायला शिकायला पाहिजे. बँकांनी मुदलाच्या खाली जर आले तर आपल्याला डी के पवार साहेब शेतकऱ्यांना पैसे देतील, त्यापेक्षा सुप्रीम कोर्टापर्यंत जायला लागणार आहे. हे सत्यवचन आहे, याच्यात कुठेही राजकारण नाही आणि याला वेळ लागणार आहे. दोन चार महिने मानता जाणारच, त्याला काही पर्याय राहिलेला नाही. ज्यांनी ऊस टाकलाय त्यांना मला नाहीतरी इतके दिवस थांबला. कामगारांच्या विजयाचा प्रश्न आहे. आजच मला कळलं की हे दोन टक्क्यांनी पैसे आम्ही भरले, आमच्या कार्यकर्त्यांनी भरले. मी नाव सांगणार नाही, कारण नाव तुम्हाला माहिती असेल. आता तो प्रस्ताव जाईल वरती. जे करायला पाहिजे ते केलं जात नाही. आता यांच्याबरोबर जर इथले नवीन उमेदवार असतील बीजेपीचे, तर त्यांनी आणायचं होतं ना. अहो ते तर दोन उद्योगाचे मालक आहेत आपले, हिंदसेने ते चिरंजीव. त्याच्या पुढचं जाऊन सांगतो, गुलाबराव माने कोण आहेत? चुलते. तर तुमच्या चुलत्यांच्या जमिनीची किंमत काय? पाच कोटी रुपये एकर आहे का? त्यांनी केली. मग हे बोला की तुम्ही, मला कशाला बोलायला? अरे हे सगळ्याच खरं आहे. होय, इथला एक बागायतदार म्हणेल का आम्ही ऊसाची शेती करतो आणि बिलासाठी अडकतो? द्या पाच कोटी रुपयाला द्या की विकून, मामा सुखात जगाल की. काय नाही हो, मग तेच म्हणतो. अरे असला सगळा फ्रॉड आहे. बरं झालं मला कळलं तुमचे चुलते, एकदा भेटवा त्यांना. अहो, इतकंच काय, ते स्वराज्याला डायरेक्टर पण आहेत. आहे ना? आता अजून काय कुंडली सांगा. आणि त्यांचं त्यांना बोलला, आपल्याला काय करायचं, तुम्ही भानगडीत पडू नका ना. तिथं तुम्ही आपल्या इथंच राहा. माझ्याकडनं कल्याण नाही झालं तर वाईट तरी होत नाही. नाही नाही होत. तेव्हा मामा हे आपलं फायनल एवढं लक्षात ठेवा. मामाने टोपी घालूनही चेहरा दाखवलाय, टोपी काढूनही दाखवलाय. आता आम्हाला दोघांना मिळून तुम्ही टोपी घालू नका म्हणजे झालं. आता मामा आपल्याला गंडवतो, गंडवलं तर माझ्याशी गाठ आहे ना. मामा म्हणजेच मी, एवढं लक्षात घ्या. आता उगाच नासा बोलतो शिंदे शिंदेवाडीतनं नका आणू, नाही तर उगाच घोटाळा. तर म्हणजे उशिराबद्दल माफी आणि पुढे जायची परवानगी. जेवढं बोलता येईल आचारसंहितेला धरून बोललेलो आहे आणि क्लिअर कट बोललेलो आहे. परत एकदा सांगून जातो की न्यू फलटण शुगरवरच्या शेतकऱ्यांना ऊस सप्लायला आणि कामगारांना बाहेर काढायचं असलं तर माझ्या ज्ञानाने आणि दुर्ज्ञान मी सल्ला घेऊन कायद्यांचा, मुंबईच्या हायकोर्ट जस्टिसांचा मी सल्ला घेऊन हे तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. दुसरं काहीही कोणी करू शकत नाही. तेवढी काळजी दगडावरची रेघ आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की मामांचं घड्याळ नंबर तीनला आहे, त्याला बहुमताने आणि बूथवर जावं.